हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात खूप छान झाली तर मग दिवसही छान जातो. तर काल होती संकष्टी, हा संकष्टीचा ब्लॉग आहे. तर काल संकष्टी असल्यामुळे मी फक्त गरम पाणी पिले, नाही तर नॉर्मली मी हळद पाणी, कधी जिरं पाणी, कधी धनं पाणी आणि कधी कधी तर दालचिनीचं पाणीही पिते. तर आता मी वेट लॉस जर्नी चालू केली आहे, बघू आता त्याचा असर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगत नाही. आणि सकाळचा चहा, कारण उपवास होता त्यामुळं मग चहा केला. आता वेट लॉस जर्नी आणि चहा याचं ग कॉम्बिनेशन म्हणजे जुळतच नाही खरं खऱ्या अर्थात. पण चहा घेतल्याशिवाय काही दिवसाची छान सुरुवात होत नाही. मग तुम्ही संध्याकाळचा बंद करू शकता. आता मी एवढी चहा लवर आहे, पण एक चहा तर मला लागतोच. मग तुम्ही माझ्या डाएटमध्ये एक चहा असेल तरच माझे डा डाएट होऊ शकतं, नाही तर माझं डाएट बंद असं माझं ठरलेलं असतं. तर म्हटलं आता आपण तर माझा तर उपवासच होता, तर मग मुलांना म्हटलं काहीतरी वेगळं म्हणून टिफिनसाठीही होईल म्हणलं, म्हणून मग पराठे, पालक पराठे करायला लागले. आणि पालक खूप आणलेला होता त्यामुळं मग पराठे छान लागतात. भाजी पराठे भाजी खायची म्हटलं की त्यांचं म्हणजे एवढं खात नाहीत व्यवस्थित, तर मग न पराठे केले तर मग खूप आवडीनं खातात. त्यामुळं मग म्हटलं चला आज पराठे बनवू. आणि पूजा करायच्या अगोदरच आज मी पराठे करायला घेतले, कारण पूजा करायची म्हटलं की आणि आज मला टिफिन खूप लवकर द्यायचे होते, त्यामुळं मग म्हटलं अगोदर टिफिनचं हे करावे, म्हणजे पूजा करायला आपल्याला असं वेळ असेल ना तर पूजा छान होते. आणि रोज असा वेळ मिळतो, पण आज सरांनाही लवकर जायचं होतं, रिषभलाही लवकर जायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या आधी टिफिनची तयारी करू आपण, त्यानंतरच मग दुसरे कामं करू आणि पूजा तर मग नंतरच करू. कारण आपण पूजेला बसायचं, त्यांनी एक मागायचं दुसरं मागायचं, त्यापेक्षा मग म्हटलं आधी आपण पराठे करावं. पराठे मी सिंपल करते, खूप नाही, पण पालक आहे ना मी शिजवून घेते, त्यामुळं कलर छान येतो पालकाला. आणि हे पालक मी थोडंसं गरम पाण्यामध्ये शिजवून घेतल्यामुळे ना त्याच्यात कलर तर येतोच, पण टेस्टमध्ये प फरक पडतो. आणि गव्हाचं पीठ घेतलं मी, आणि प जे मी पेस्ट बनवली आहे ना त्याच्यात आलं, लसूण, मिरची, जिरं पा टाकलं आहे थोडंसं, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ते फिरवून घेतले. आणि आता इथे आहे ना मी गव्हाचं पीठ भरपूर घेतलं आहे आणि थोडंसं बेसन टाकले. बेसनमुळं बाइंडिंग आणि छान होतात, लो लुसलुशीत होतात म्हणजे.
तर याच्यामध्ये आहे ना मी बेसिक मसाले आपला हळद, जिरं पावडर, हे थोडंसं भाजलेलं जिरं पावडर टाकलं ना त्याची स्वाद छान लागतो. थोडं पौष्टिक म्हणलं तर आहे ना खूप छान पौष्टिक आणि मुलं खातात, नाहीतर मग चपाती भाजी तेच तेच कंटाळून जातात. आणि ह्याच्यात बटाटा टाकला आहे. बटाटा मी कधी कधी टाकते, कधी कधी नाही टाकत, जसं अवेलेबल असेल. कधी आपल्याकडं बटाटा शिजलेला असतो, कधी नसतो. आज मी आवर्जून शिजवून घेतलाय, म्हणलं छान लागण्यापेक्षा. आणि असं एक काय असेल ना चतुर्थी, ज्या दिवशी माझा उपवास असेल ना तर मग मी असं वेगळं करते, म्हणजे पटकन होते. आणि आता पराठ्याबरोबर आहे ना हे सगळे दह्याबरोबर खातात, मग मला भाजी करायचं टेन्शन नसतं. आणि मग त्यामुळं पराठे केले की मग टिफिनही लवकर होतो माझा, त्यामुळं मग मी पराठे करून घेतले. म्हटलं आज लेटही झाला आहे, कधी कधी आपण लवकर उठलो तरी पण उशीर होतो आणि कधी कधी आहे ना उशिरा उठलं तरी पण आपण सगळे कामं वेळेत करतो. तर आज माझं तसंच झालं होतं, त्यामुळं मग म्हटलं चला आपण पराठे करू, म्हणजे आपल्याला भाजीचं काही टेन्शन नाही, फक्त पराठे केले, दही पराठे सगळे खातील आणि नाश्त्यालाही होईल. आणि सर सर शाळेतही पराठे घेऊन जातात, त्यामुळं मग त्यांचंही टेन्शन नव्हतं मला. आणि मला परत नंतर पूजा करायची होती, संकष्टी असल्यामुळं मला गणपतीची पूजाही करायची होती. तसं माझा उपवासच होता, त्यामुळं मग मला तर काही खायचं नव्हतं, पण यांच्यासाठी तर सगळं बनवावंच लागतं. तर पराठा मी नॉर्मलच बनवते, घड्याचा काही बनवत नाही आणि लच्छा पराठा सारखं पण बनवत नाही, कारण पालकाचा आहे तर सिम्पलच छान लागतो, त्यामुळं मग मग असाच बनवून घेत घेते. आणि टिफिन वेळेत झाला तर मग सगळं वेळेत झाल्यासारखं वाटतं, नाहीतर मग त्या त्यांनी थांबायचं, आपण हे करायचं. आणि पूजा करताना मला कोणी असं सारखं उठवलं ना मग मला ते डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतं, त्यामुळं मग म्हणलं अगोदर यांचं सगळं दिलं तर मग आपल्याला पूजेला बसता येईल. तर पराठा मी करून घेतला आणि त्याचा कलर खूप छान दिसते बघा, आणि खूप छान झाले होते. आणि तूप लावते, लहान मुलं आहेत त्यामुळं मग असे तूप खाल्ले जात नाही त्यांच्याकडनं, म्हणून मग त्यांच्या पराठ्याला मी चपातीला तूपच शक्यतो लावते, तेल लावतच नाही. आणि आता पराठा करून एक झाला आहे. आणि आता मला दुसरी फरमाईश अशी होती की मला पराठा खायचा आहे पण त्रिकोणी खायचा आहे. पण आता मग त्रिकोणी बनवायचा मी प्रयत्न केला, पण लहानपणी कसं व्हायचं की आपण चपाती लाटायला शिकत होतो ना तेव्हा चपाती लाटायला गेलं की त्याचा त्रिकोण व्हायचा, नाहीतर वेगवेगळ्या देशाचे नकाशे व्हायचे. पण आता आवर्जून आपण असं त्रिकोणी बनवायला गेलो ना तो गोलच व्हायला बनतो, पण त्रिकोण काय बनत नाही. त्यामुळं मग मी आज आयडियाच वापरली की म्हणलं जाऊ दे आता त्रिकोण तर आपल्या हाताने बन एवढा काय व्यवस्थित बनेना गेलाय, म्हणून मग मी चाकूने कापला आणि त्याचा त्रिकोण बनला आणि त्याला दिला. मग बाबा म्हणलं खा, कारण मुलांचं कधी कधी असतं मनावर, त्यांच्या मनासारखं ही करावं लागतं त्यामुळं. आणि बघा मी असं चाकूने कट केला आणि झाला.
आणि त्याला पराठा खूप आवडतो, पालक पराठा, त्यामुळं मग मी आवर्जून कराय करते. आणि इथं मी ब त्याचा टिफिन हे भरला आहे आणि त्याच्यामध्ये पराठा, दही आणि के कंपल्सरी एक फ्रूट्स त्यांना द्यावंच लागतं. आणि त्याला फरसाण खूप आवडतं म्हणून तो मी देत नव्हती तरी पण तो घेऊन गेला. आणि स्टील आणि त्याच्या शाळेत आहे ना एक गोष्ट मला खूप आवडते की तिथं प्लास्टिकचा टिफिन बॉटल चालत नाही, तुम्ही फक्त स्टीलचं वापरू शकता. ती एक चांगली हेल्दी गोष्ट त्यांनी चालू केली आहे. तर आता इथे ना मी तुम्हाला मी वात कशी करते, आज संकष्टी होती तर मग पूजा करायची होती, तर मग अगोदर मी दिवा लावून घेतला आहे, पण मला तुपाची वात करायची होती. तर मी वात कशी बनवते रोजच्या दिव्यासाठी, आणि ही वात आहे ना खूप छान असं जळते, असं एकदम छान जळते, आपल्याला करायला पण क हे होत नाही. पण दोन ह्याची करा त्यापेक्षा आहे ना अशी पाच ह्याची केले लावलेली चांगली असते. आता ही मी माझ्या आजीकडनं शिकले, तर मला छान येते. असं उभारले उभारले म्हटलं तरी मला चांगले जमतात. जास्त बसा, रांगोळी घ्या, तर असं काही ग करावं लागत नाही. त्यामुळं मग मला जशा लागतील जसा, आणि आता खूप सण येणार आहेत आपले, त्यामुळं मग ब थोड्याफार मी करून ठेवते कधी कधी, कारण ऐन टायमावर होत नाही. आणि कापूस तसा घरचाच असतो, त्यामुळं मग बाहेरच्या वाती आणण्यापेक्षा आपलं घरच्या हे कधीही चांगले. आणि मला अशा वातीच खूप आवडतात, त्यामुळं मग मी अशा बनवू बनवते आणि लावते, कारण ते वात वळायलाही तेवढाच वेळ लागतो मला आणि ही वात ही बनवायला. आणि मला आहे ना इथं वस्त्रमाळ ही मी घरीच बनवते. तर वस्त्रमाळ छोटीशी आज पाच मण्याचीच बनवले, कारण माझे छो गणपती आहे ना खूप छोटा आहे, मग पाच ह्याची बा बास होती, त्यामुळं मग मी छोटी केली आणि गणपतीला घातली. तर आज संकष्टीची पूजा मी खूप मला खूप म्हणजे नाही का असं खूप श्रद्धेने करते, त्यामुळं मग सगळं जिथल्या तिथं झाल्याशिवाय मला असं व्यवस्थित वाटत नाही. तर आज पूजेमध्ये ना छान गुलाबही होते आज, आणि झाडालाही फुलं आले होते, आणि मी बाजारातूनही फुलं आणून ठेवली होती. म्हणजे आज देवांना खूप सारे फुलामध्ये असं छान सजवलं होतं. तर गणपतीची पूजा माझी करून झाली आहे आणि आरतीही मी करून घेते आणि दोन टाईम करते, संकष्टी असेल तर. आता संकष्टी असेल ना तेव्हा आम्ही बाहेरही मंदिरात जातो गणपतीच्या, आणि जर संकष्टीला आम्ही कुठल्या तरी मंदिरामध्ये गणपतीच्या जातोच, असं कुठलाच होत नाही. पण काल काय झालं की पाऊस येत होता, त्यामुळं मग मीच म्हणलं की श्रीला थोडीशी सर्दी झाल्यासारखंही वाटलं, त्यामुळं मग मी म्हणलं जाऊ दे आता, क खूप बाहेरही थंडी वाजत होती.
तर पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर संकष्टीला मी अशीच पूजा करते. आणि आज आहे ना गो पद्म आणि गणपतीचेही काढलं आहे, कारण असं छान वाटतं. तर अशी रांगोळीही छान काढून घेतली आहे. आणि घर म्हटलं की पसारा आलाच, आणि पसारा म्हटलं की सगळं उरकता उरकता दिवस जातो आणि लहान मुलं असावं त्याच्यात, मग तर सगळं कामच झालं. तर इथं आहे ना मी आज लापशी करायचा विचार आहे. तर आता माझी गिरणी नवीन घेतली तर तिथं ट्रायल तर करायलाच पाहिजे ना. मग नवीन नवीन म्हटलं याच्यामध्ये लापशी होते का बघावं. त्यानंतर मग मी संध्याकाळी तुम्हाला दाखवते दिवाबत्तीच्या वेळेस. संध्याकाळी दिवाबत्ती करून घेतली आणि नंतर मग मोदकही करायचे होते. तर मोदकामध्ये मी कधी उकडीचे करते, कधी तळलेले करते, कधी मग जसं जमेल तसं फक्त साखर घालून फक्त आपले कणकेचे करते. आता इथं श्री पाया पडून घेते आणि लहान आपण जसं करेल ना तसंच लहान मुलं बघतात करतात, त्यामुळं मला सांगावं लागत नाही की तू पाया पड म्हणून. तर आता इथे आहे ना मी रव्याचे मोदक करून घेतले होते, तर आणि खूप छान झाले होते. त्यानंतर मग आरती केली. आरतीला संध्याकाळी सगळेजण होतं त्यामुळे छान वाटलं आरती करताना. तर कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.